शीतलच्या चेहऱ्यावर आज एक वेगळीच चमक होती आणि तिचा चेहरा खूप खुलून दिसत होता. आज तिने गुलाबी रंगाची साडी नेसली होती, हलकासा मेकअप केला होता आणि पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी ती दरवाजात उभी होती. कारणही तसेच होते, कारण आज तिच्या स्वतःच्या घराची वास्तुशांती होती आणि या शुभ कार्यासाठी तिने सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. काही वेळाने शीतलचे आईबाबा आले. तिला खूप आनंद झाला. ती म्हणाली, आई ये, या ना बाबा. आणि ती त्या दोघांना आत घेऊन गेली. तिचे आईबाबा खूप आश्चर्याने तिचे घर पाहत होते. शीतल म्हणाली, आई बाबा तुम्ही या सोप्यावर बसा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. असे बोलून ती किचनमध्ये पाणी आणण्यासाठी निघून गेली. आईबाबांना पाणी दिल्यानंतर ती म्हणाली, आई, दादा वहिनी का आले नाहीत? तेव्हा तिची आई अडखळत म्हणाली, अगं सीमाची तब्येत ठीक नाही आणि रोहनला ऑफिसमध्ये महत्त्वाचे काम होते, त्यामुळे ते दोघेही येऊ शकले नाहीत. स्मिताला आईच्या बोलण्यावरून समजले की आई तिच्याशी खोटे बोलत आहे, पण तरीही ती काहीच बोलत नाही आणि आपल्या कामाला लागते. हळूहळू तिचे काही जवळचे मित्र आणि ऑफिसमधील स्टाफ तसेच सर्व पाहुणे मंडळी येतात. शीतल पूजेला बसते आणि गुरुजी पूजेला सुरुवात करतात. होम हवन समोर बसलेल्या शीतलच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात, पण सर्वांना असे वाटते की बहुतेक हवनाच्या धुरामुळे तिच्या डोळ्यातून पाणी येत आहे. काही वेळातच पूजा निर्विघ्नपणे पार पडते. शीतल सर्वात आधी आईबाबांचा आशीर्वाद घेते. सर्व पाहुणे मंडळी तिला नवीन घरासाठी शुभेच्छा देतात. त्यानंतर काही वेळाने जेवण वगैरे आटोपल्यानंतर सर्व पाहुणे निघून जातात. तिचे आई-बाबा देखील जायला निघतात. तेव्हा आई म्हणते, शीतल बेटा काळजी घे आणि तुला जर काही गरज पडली तर घरी ये, ते घरसुद्धा तुझेच आहे. हे ऐकून शीतलच्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात. ती म्हणते, आई ते घर माझे नाही, तर हेच माझे हक्काचे घर आहे. आणि मग दरवाजाच्या बाहेर असलेल्या नेमप्लेटकडे इशारा करत ती म्हणते, बघ आई, यावर काय लिहिले आहे? आई नेमप्लेटकडे पाहते, त्यावर खूप सुंदर अक्षरामध्ये शीतल निवास असे लिहिलेले असते. शीतलचे बोलणे ऐकून आई तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि आई बाबा दोघेही निघून जातात. शीतल घरामध्ये येते आणि सोफ्यावर बसते आणि आपल्या घराला प्रेमळ नजरेने न्याहाळू लागते. अचानक तिची नजर भिंतीवरील फोटोवर पडते. त्या फोटोत तिचे आई बाबा, दादा वहिनी असतात. ती फोटोसमोर जाऊन उभी राहते आणि फोटोवरून हात फिरवायला लागते. तेव्हा तिच्या डोळ्यासमोर भूतकाळातल्या आठवणी येतात. सासरी असताना तिचे तिच्या नवऱ्याबरोबर म्हणजे अमित बरोबर भांडण झाले होते. तेव्हा तिने तिच्या सासू सासऱ्यांना अमितबद्दल सांगितले. तेव्हा तिच्या पदरी फक्त निराशा आली. त्यामुळे तिने माहेरी जाण्याचा निर्णय घेतला.
तिने रागाने बॅग पॅक केली आणि नवऱ्याच्या नावे एक चिठ्ठी लिहिली. त्यात असे लिहिले की, अमित, मला आजपर्यंत असे वाटत होते की हे घर माझे आहे, पण आज तुम्ही आणि तुमच्या आईवडिलांनी मला ह्या भ्रमातून बाहेर काढले की हे घर माझे नाही. त्यामुळे आज मी हे घर सोडून माझ्या त्या घरी चालले आहे जे लहानपणापासून माझे आहे. काही वेळातच ती तिच्या माहेरी पोहोचली. तिने दारावरची बेल वाजवली आणि आईने दरवाजा उघडला. आईला पाहून ती एखाद्या लहान मुलीप्रमाणे आईच्या गळ्यात पडून रडायला लागली. शीतलची अशी अवस्था पाहून आई घाबरली. आईने इकडे तिकडे पाहिले आणि तिला आतमध्ये घेऊन आली. आई म्हणाली, काय झाले बाळा, तू अचानक इथे एकटी का आलीस आणि तू एवढी का रडत आहेस? तेवढ्यात शीतलची वहिनी सीमासुद्धा तिथे आली. तिने शीतलचे सुजलेले गाल आणि ओठ पाहून विचारले, तुमची अशी अवस्था कशी झाली ताई? तेव्हा शीतलने रडत रडत आईला आणि वहिनीला घडलेला प्रकार सांगितला. हे सर्व ऐकून तिच्या आईला खूप मोठा धक्का बसला. त्यांनी स्वतःला सावरले आणि शीतलला छातीशी लावून त्या म्हणाल्या, सर्व काही ठीक होईल शीतल, तू काळजी करू नकोस. शीतलला तिच्या खोलीमध्ये झोपवून आईने सीमाला शीतलच्या बाबांना आणि भावाला फोन लावून घरी बोलावण्यास सांगितले. काही वेळातच ते दोघे घरी आले. मग ते चौघेही हॉलमध्ये या विषयावर चर्चा करत होते. त्यांनी शीतलच्या सासरी जाऊन तिच्या नवऱ्याशी बोलायचे ठरवले. अमितने सीमाला घरी थांबण्यास सांगितले आणि ते तिघेही शीतलच्या सासरी गेले. पण तिथे जाऊन काहीही फायदा झाला नाही. उलट त्या लोकांनी शीतलच्या खोट्या तक्रारी केल्या. त्यामुळे उदास होऊन तिघेही घरी परतले. तेव्हा शीतल नुकतीच झोपेतून उठली होती. ती तिच्या खोलीतून बाहेर आली. तिने अजून तिचे पाऊल बैठकीच्या खोलीकडे वळवले. तेवढ्यात तिच्या आईचे बोलणे तिच्या कानावर पडले. आई म्हणत होती, अहो, आपल्याला शीतलला तिच्या सासरी पाठवावेच लागेल. शेवटी तेच तिचे घर आहे. आपण आणखी किती दिवस तिला इथे ठेवून घेणार आहोत? तेव्हा तिचे बाबा म्हणाले, तू बरोबर बोलत आहेस. आपल्याला याबद्दल शीतल बरोबर बोलावेच लागेल आणि तिच्या सासरच्यांनी सांगितल्याप्रमाणे शीतलला सुद्धा तिचे वागणे बदलावेच लागेल. तिने जावई बापूंना समजून घेण्याचा प्रयत्न केला तर जावई बापूंच्या सवयीसुद्धा सुटतील. वडिलांच्या बोलण्याला सहमती दाखवून रोहन म्हणाला, बाबा बरोबर बोलत आहात. मला तर असे वाटते की शीतल अजूनही स्वतःला लहानच समजते. तिला काय गरज आहे छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण करण्याची? मला मान्य आहे की अमितने दारू नाही प्यायली पाहिजे, पण शीतलने सुद्धा काही धीर धरायला हवा की नको? तिला नवऱ्याशी भांडण करण्याची काय गरज आहे? आणि तसेही कोणती मुलगी आपले सासरचे घर सोडून अशी माहेरी येते? यावर पटकन सीमा म्हणाली, नाहीतर काय, आता मी देखील कसे तरी सासरी राहतेच ना. ती असे बोलताच तिचे सासू सासरे तिच्याकडे पाहू लागले. सासू म्हणाली, आता तुझे मध्येच काय, तू इथे कसे तरी राहतेस म्हणजे तुझ्या सासऱ्याने किंवा मी तुझ्यावर जबरदस्ती केली आहे का आमच्याजवळच राहा म्हणून? अगं आम्ही तर तुम्हा दोघांना वेगळे राहा म्हणून आधीच सांगितले आहे. सीमा लगेच सारवासारव करत म्हणाली, अहो सासूबाई, मी असेच बोलले. मला असे म्हणायचे आहे की आपण शीतलताईंना समजावले पाहिजे. तसेही भांडणे कोणत्या नवरा बायकोमध्ये होत नाहीत, आम्हा दोघांमध्येही होतात. पण याचा अर्थ असा नाही की कोणी आपले घर सोडून माहेरी जाऊन राहावे. शेवटी तेच घर त्यांचे आहे. मुली तर माहेरी फक्त पाहुण्या असतात. दरवाजाच्या मागे उभ्या असलेल्या शीतलने हे सर्व ऐकले आणि तिचे डोळे पाण्याने डबडबले. आतापर्यंत तिने सासरी खूप दुःख सहन केले, पण आज आपल्याच माणसांचे बोलणे ऐकल्यावर तिला तिचे दुःख छोटे वाटायला लागले. तिच्या कानामध्ये आई आणि वहिनीने लग्नाच्या दिवशी बोललेले शब्द घुमत होते. लग्न होऊन सासरी जाताना दोघीही म्हणत होत्या की हे घर तुझे होते, तुझे आहे आणि तुझेच राहील. शीतलचा हात फोटोतील भावाच्या आणि वहिनीच्या चेहऱ्यापर्यंत पोहोचला. हा तोच भाऊ होता जो राखी पौर्णिमेला तिचे रक्षण करण्याच्या शपथा खात होता आणि तिच्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देणार नाही असे म्हणत होता. तिने पुन्हा एकदा त्या फोटोकडे पाहिले आणि शीतल बाल्कनीमध्ये येऊन उभी राहिली. तिचे डोळे पाण्याने भरले, पण ती स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. तिने डोळे बंद केले आणि ती पुन्हा त्याच आठवणीमध्ये हरवली. त्या सर्वांचे बोलणे ऐकून शीतल कोणालाही न बोलता स्वतःच्या खोलीमध्ये निघून गेली. तिने पाहिले, तिचा फोन वाजत होता. तिच्या नवऱ्याचा म्हणजे अमितचा फोन आला होता. तिला वाटले की बहुतेक अमितने ती चिठ्ठी वाचली आहे आणि तिला घर सोडून का गेलीस हे विचारण्यासाठी त्याने तिला फोन केला आहे. ह्याच विचारात तिने खूप आशेने फोन उचलला तर फोनवर अमित जोरजोरात हसत होता. तो म्हणाला, काय लिहिले आहेस तू त्या चिठ्ठीत की मी त्या घरी जाते आहे जे माझे आहे? कोणते घर आहे तुझे? जे तुझ्या बापाचे आणि भावाचे आहे ते? अगं तुला त्यांनी सांगितले नाही का की आता ते घर तुझे नाही म्हणून? गुपचूप इकडे माझ्या घरी ये आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुला कोणी तिकडे घ्यायला येणार नाही हे लक्षात असू देत, समजले का? असे बोलून त्याने फोन ठेवून दिला. शीतल स्तब्ध होऊन तिथेच जमिनीवर बसली आणि रडायला लागली. आज आयुष्यातील एक कटू सत्य तिच्या समोर आले होते, ते म्हणजे ज्या घरात तिचा जन्म झाला, ज्या घराला ती स्वतःचे घर समजत होती, ते घर तिचे नव्हतेच. आणि आईवडिलांनी लग्नानंतर सासरी पाठवणी करताना सांगितले होते की आता सासरच तुझे खरे घर आहे, पण खरे तर ते घर देखील तिचे घर नाही. आज स्वतःला ती खूप लाचार समजत होती. बराच वेळ झाला तरी ती अजूनही रडत होती. तेवढ्यात तिची आई जेवण घेऊन तिच्या खोलीमध्ये आली आणि म्हणाली, बाळा रडू नकोस, हे बघ थोडेसे जेवून घे. आईने तिचे डोळे पुसले आणि तिच्याकडे अन्नाचा घास देत म्हणाली, बाळा हे खाऊन घे. शीतल एक टक अश्रुपूर्ण डोळ्यांनी आईकडे पाहत होती. तेवढ्यात तिची वहिनी पाणी घेऊन आली आणि तिथेच बाजूच्या खुर्चीवर बसली. आईने शीतलला स्वतःची शपथ देऊन जेवण कर असे सांगितले, त्यामुळे शीतल चार घास जेवली.
जेवण झाल्यानंतर आई म्हणाली, हे बघ शीतल, आम्हा सर्वांना ठाऊक आहे की जावई बापू तुझ्यासोबत जे काही वागले ते चुकीचेच आहे. पण बाळा, आम्हाला हे सुद्धा ठाऊक आहे की तुला खूप लवकर राग येतो, पण प्रत्येक गोष्टीमध्ये समोरच्या माणसासोबत वाद घालणे बरोबर तर नाही ना? मी या आधी देखील तुला म्हणाले होते की तू तुझ्या नवऱ्याला प्रेमाने समजाव, असे कोणी आपले घर सोडून येते का? तेव्हा शीतल काहीही न बोलता फक्त आईचे बोलणे ऐकत होती. तेव्हा तिची वहिनी पुढे म्हणाली, ताई तुम्ही जरा धीर धरा, अमित दादांना समजून घ्या, ते नक्की सुधारतील. लग्नानंतर मुलीचे घर तिचे सासरच असते, माहेर तर फक्त काही दिवसांसाठी असते. तुम्ही कायमच्या तर इथे नाही ना राहू शकत. शेवटी काहीही झाले तरी तुमचे घर तर तुमचे सासरच आहे. शीतलचा कंठ दाटून आला. ती भरल्या गळ्याने म्हणाली, तुम्ही दोघीही बरोबर बोलत आहात. मी उद्या सकाळीच इथून निघून जाईन, तुम्ही काळजी करू नका. आणि असे बोलून ती पलंगावर त्या दोघींकडे पाठ करून झोपली आणि आई आणि वहिनी खोलीबाहेर निघून गेल्या. आजपासून 3 वर्षांपूर्वीचा तो तिच्या लग्नाचा दिवस शीतलच्या डोळ्यासमोर यायला लागला. तिची वहिनी तिला तयार करत होती. सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. तेवढ्यात तिची आई खोलीमध्ये आली आणि शीतलची नजर काढून तिच्याजवळ बसली आणि म्हणाली, शीतल, आजपासून तुझ्या नव्या आयुष्याला सुरुवात होत आहे. सासरी सर्वांची काळजी घे. मला ठाऊक आहे की तू तिथे सर्वांचे मन जिंकून घेशील, त्यासोबत स्वतःचीही काळजी घे. आणि असे समजू नकोस की तुझे लग्न झाले त्यामुळे हे घर तुझे नाही. हे घरही तुझे होते, तुझे आहे आणि यापुढेही तुझेच राहील. आणि एक गोष्ट लक्षात ठेव की आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत आणि तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू तुझ्या या घरी येऊ शकतेस. तिची वहिनीही म्हणाली, हो ताई, मी आणि तुमचा दादा नेहमीच तुमच्यासोबत आहोत आणि हे घर जेवढे आमचे आहे तेवढेच तुमचेही आहे आणि नेहमीच राहील. आज आई आणि वहिनीची हीच वाक्य आठवून शीतलच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. शीतलने पुन्हा आपल्या घराकडे पाहिले आणि पुन्हा तिला मागचे सर्व आठवायला लागले. लग्नानंतर शीतल सासरी गेली. नव्या नवरीचे काही दिवस खूप आनंदात गेले. त्या दिवशी लग्नानंतर पहिल्यांदा अमित ऑफिसला गेला होता आणि रात्री सर्व काम संपल्यानंतर शीतल तिच्या खोलीमध्ये अमितची वाट पाहत बसली होती. बरीच रात्र झाली होती, पण अमित अजूनही घरी आला नव्हता. त्यामुळे शीतलला खूप काळजी वाटत होती. ती खूप बेचैन झाली होती. अमित फोन उचलत नव्हता, त्यामुळे ती तिच्या सासूच्या खोलीमध्ये गेली आणि दरवाजा वाजवून म्हणाली, सासूबाई, हे अजूनही घरी आले नाहीत, मला खूप काळजी वाटते आहे. सासूने दरवाजा उघडला आणि शीतलचे बोलणे ऐकून तिच्या सासूच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. सासू अडखळत म्हणाली, तू घाबरू नकोस शीतल, तो येईल, तो नेहमीच असा उशिरा येतो, तू जा आणि शांतपणे झोप. सासूचे हे बिनधास्त होऊन बोलणे शीतलला थोडेसे विचित्र वाटले. ती विचार करायला लागली, अमितने लग्नापूर्वी तिला तो रात्री घरी उशिरा येतो याबद्दल कधीच सांगितले नाही. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. शीतलने दरवाजा उघडला तर समोर अमित होता.
तो धडपडत आत आला. त्याला अशा अवस्थेमध्ये पाहून शीतल चकित झाली. तिला समजत नव्हते की अमितला काय झाले आहे. तो धडपडणार तेवढ्यात शीतलने त्याला सावरले आणि त्याचा हात तिने स्वतःच्या खांद्यावर ठेवला. तेव्हा तिला घपकन दारूचा वास आला आणि त्याची अशी अवस्था का झाली हे तिच्या लक्षात आले. तिने मान वळवून सासूकडे पाहिले तर सासूची नजर शर्मेने झुकली होती. त्यामुळे हे स्पष्ट होते की त्यांचा मुलगा दारू पितो हे त्यांना ठाऊक होते, पण लग्न जुळवताना त्यांनी शीतलच्या घरच्यांना सांगितले नाही. शीतल अमितला बेडरूममध्ये घेऊन गेली आणि तिने त्याला पलंगावर झोपवले. तिने त्याचे बूट पायमोझे काढले. तिला रात्रभर झोप आली नाही. ती खोलीमध्ये एका कोपऱ्यात बसून अमितकडे एकटक पाहत होती. सकाळी जेव्हा अमितला जाग आली तेव्हा शीतलच्या सासूने शीतलकडे अमितसाठी लिंबू पाणी दिले. लिंबू पाणी प्यायल्यानंतर अमित काहीही न बोलता खोलीतून बाहेर चालला होता. तेवढ्यात शीतलने त्याला थांबवले आणि ती त्याला म्हणाली, मला तुमच्याशी थोडेसे बोलायचे आहे. अमित रागामध्ये म्हणाला, माझे डोके दुखत आहे, त्यामुळे तुला माझ्याशी जे काही बोलायचे आहे ते नंतर बोल. शीतल पुन्हा म्हणाली, मी म्हणाले ना मला तुमच्याशी बोलायचे आहे आणि आत्ताच बोलायचे आहे. यावेळेस बोलताना तिच्या आवाजाला थोडी धार होती. तिने पुढे जाऊन खोलीचा दरवाजा बंद केला आणि अमितला विचारले, तुम्ही दारू पिता का? अमितने यावर काहीही उत्तर दिले नाही. तेव्हा शीतलने त्याला पुन्हा विचारले, तुम्ही दारू पिता का? अमित सुद्धा मोठ्या आवाजात म्हणाला, हो, मी कधी कधी मित्रांसोबत पितो, पण तू तर असे प्रश्न विचारत आहेस जसे की मी दारुडाच आहे. शीतल म्हणाली, मग तुम्ही मला याबद्दल लग्नापूर्वी का सांगितले नाही? अमित म्हणाला, का? जर मी सांगितले असते तर तू माझ्याशी लग्न केले नसतेस का? शीतल म्हणाली, कोणत्याही मुलीचे आईवडील मुलगा दारू पितो म्हटल्यावर आपली मुलगी त्याला देणारच नाहीत. आणि ह्यावरून त्या दोघांमध्ये बराच वेळापर्यंत वाद चालले होते. आणि मग अमित रागारागाने खोलीबाहेर निघून गेला. त्यानंतर शीतलने स्वतःला समजावले की अमित म्हणत आहेत त्याप्रमाणे ते कधीतरीच मित्रांसोबत दारू पित असतील, पण हळूहळू मी त्यांना दारू सोडायला लावेन. पण त्यानंतर लगेच दुसऱ्या रात्री पुन्हा अमित त्याच अवस्थेमध्ये घरी आला आणि आता हे रोजचेच झाले होते. रोज रात्री अमित दारू पिऊन यायचा आणि रोज त्या दोघांमध्ये वाद व्हायचे. लग्न होऊन 2 महिने झाले होते आणि ह्या 2 महिन्यांमध्ये एक दिवससुद्धा भांडण झाल्याशिवाय गेला नाही. तिने अनेकदा तिच्या सासू सासऱ्यांना अमितच्या व्यसनाबद्दल सांगितले, पण ते नेहमी हेच म्हणायचे की काही दिवसांमध्ये तो सुधारेल, त्याला थोडासा वेळ दे. पण तो दिवस कधीच आला नाही. शीतलने विचार केला होता की आज याबद्दल तिच्या आईबरोबर बोलेल, त्यामुळे तिने आपल्या आईला फोन लावला आणि अमितच्या व्यसनाबद्दल सांगितले.
हे ऐकून आई खूप दुःखी झाली आणि ती शीतलला समजावत म्हणाली, शीतल, आता तूच अमितचे व्यसन सोडवू शकतेस. त्याला प्रेमाने समजाव आणि हे बघ, आता कोणालाही काही दोष देण्यात काही अर्थ नाही. जे व्हायचे होते ते झाले आहे. शेवटी काय, आईला फोनवर बोलून सुद्धा शीतलचे काही समाधान झाले नाही, पण तरीही आईने दिलेल्या सल्ल्याचा विचार करण्याचा तिने प्रयत्न केला. एके दिवशी सकाळी ती अमितला म्हणाली, अहो, माझ्या मैत्रिणीला काल मुलगी झाली, त्यामुळे मला हे असं वाटते की आपणही आता चान्स घ्यायला काय हरकत आहे. शीतलचे बोलणे ऐकून अमितला राग आला आणि तो म्हणाला, वेड तर लागले नाही ना तुला? अजून आपल्या लग्नाला एक वर्ष देखील झाले नाही आणि तुझे हे काय आता चान्स घेऊया म्हणे. मला इतक्यात कोणत्याही जबाबदारीमध्ये अडकायचे नाही. अमितचे बोलणे ऐकून शीतल नाराज झाली. ती म्हणाली, तुम्ही जसे सांगितले तसेच होईल, पण माझे एक ऐकाल का? तुम्ही दारू पीत जाऊ नका. अमितने शीतलकडे पाहिले आणि म्हणाला, ठीक आहे, मी आजपासून दारू पिणार नाही. नवऱ्याचे बोलणे ऐकून शीतलला खूप आनंद झाला. तिला वाटले आई सांगत होती तेच बरोबर आहे, कोणत्याही गोष्टीला वेळ दिला पाहिजे. सकाळी नेहमीप्रमाणे अमित ऑफिसला गेला. आज शीतल खूप आनंदात होती, त्यामुळे तिने ठरवले की संध्याकाळी अमित ऑफिसवरून यायच्या आधी मस्तपैकी साडी नेसून मेकअप करून तयार होऊन बसावे. अमित मला पाहून खुश होतील. पण रात्री घरी येताना तो नेहमीपेक्षा जास्त दारू पिऊन आला. रोजच्याप्रमाणे आजही अमित दारू पिऊन झुलत आला होता. त्यामुळे शीतलला खूप राग आला. ती म्हणाली, तुम्ही आयुष्यात कधीच सुधारणार नाही. अमित खूप नशेत होता. तो म्हणाला, कुठे निघालीस एवढी तयार होऊन? मला माहिती आहे तू तुझ्या याराला भेटायला निघाली आहेस. तो काय समोरच्या बिल्डिंगमध्ये राहतो. रोज खिडकीतून उभे राहून तुम्ही दोघे एकमेकांना इशारे करत असता, ते काय मला माहिती नाही का? शीतल म्हणाली, तोंड सांभाळून बोला आणि माझ्या चेहऱ्यावर शिंतोडे उडवायला लाज वगैरे वाटते की नाही? तुम्हाला शुद्ध नाही, आपण सकाळी बोलू. पण अमितने तिचे काहीच ऐकून घेतले नाही आणि त्या दोघांमध्ये बराच वेळ भांडण सुरूच होते. शेवटी नशेमध्ये त्याने शीतलवर हात उचलला. त्यामुळे शीतलच्या ओठातून रक्त यायला लागले आणि विशेष म्हणजे त्याला शीतलची काही काळजी नसल्याप्रमाणे अमितने शीतलचा हात धरला आणि म्हणाला, खूप झाली तुझी किरकिर. जेव्हापासून इथे या माझ्या घरात आलीस तेव्हापासून माझे जगणे मुश्किल केले आहेस. तो पुढे म्हणाला, हो, मी पितो दारू आहे, मी दारुडा. आणि असे म्हणत त्याने पाकिटातून सिगरेट काढून शीतलला दाखवत म्हणाला, हे बघ, आता मी सिगरेटसुद्धा पितो आहे, काय करशील? मी माझ्या पैशांनी पितो, तुझ्याकडे त्यासाठी पैसे नाही मागत. उलट तूच माझ्या पैशांवर जगतेस, माझ्या घरात राहतेस आणि माझ्यावरच आवाज चढवून बोलतेस. असे म्हणून त्याने शीतलला धक्का दिला आणि म्हणाला, शेवटचे सांगतोय, कान उघडे ठेवून नीट ऐक. माझ्या मनामध्ये जे येईल तेच मी करेन. यानंतर माझ्याशी जास्त वाद घातलास तर तुला मी या घरातून बाहेर काढेन. मग सडत राहा तुझ्या बापाच्या घरी आयुष्यभर.
हे घर माझे आहे आणि इथे राहायचे असेल तर मी जसे सांगतोय तसेच वागावे लागेल. असे बोलून तो खोलीबाहेर निघून गेला. शीतलचे मन खूप दुखावले गेले होते. तिच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले आणि तिच्या कानामध्ये अमितने बोललेले शब्द घुमत होती की हे घर माझे आहे. ती सतत विचार करत होती की याचा अर्थ हा की हे घर माझे नाही. ती धावत आपल्या सासू सासऱ्यांकडे गेली, ज्यांनी आजपर्यंत फक्त बघ्याची भूमिका केली होती. ती म्हणाली, तुमच्या मुलाने मला सांगितले आहे की हे घर त्याचे आहे आणि जर मला ह्या घरामध्ये राहायचे असेल तर त्याच्या सर्व सवयी मला सहन कराव्या लागतील. तुम्ही मला ह्या घरची सून म्हणून आणले होते, त्यामुळे आता तुम्हीच सांगा की हे घर माझे आहे की नाही. तुम्ही तुमच्या मुलाला काही बोलत का नाही? एका निष्पाप मुलीला फसवून तुम्हाला काय मिळाले? आज माझ्या जागी जर तुमची मुलगी असती तर तुम्ही असे फक्त गप्प बघत बसला असतात का? तुम्हाला माझी काहीच काळजी वाटत कसे नाही? शीतलच्या गालावर उमटलेले व्रण आणि ओठातून येणारे रक्त पाहून दुर्लक्ष करत तिचे सासरे म्हणाले, सुनबाई, तू अमित बरोबर वाद घालत जाऊ नकोस. तो जसे बोलतो तशी वागलीस तर बहुतेक तो सुधारेल. आणि राहिली गोष्ट घराची, तर हे घर तुझे सासर आहे आणि तुझ्या आधी या घरावर अमितचा हक्क आहे आणि हे सत्य कोणीही बदलू शकत नाही. सासऱ्याचे बोलणे ऐकून त्यांच्याकडून मिळणाऱ्या मदतीची शेवटची आशा देखील संपली होती आणि ती रडत तिच्या खोलीमध्ये निघून गेली आणि डोळे बंद करून उभी राहिली. शीतलचे डोळे अचानक उघडले, अगदी तसे जसे त्या दिवशी तिच्या आईबाबांचे बोलणे ऐकून तिचे डोळे उघडले होते. त्या रात्री झोप तिच्या डोळ्यातून खूप दूर गेली होती. तिचा सर्वात मोठा भ्रम तुटला होता आणि सत्य तिच्या समोर आले होते. आता ती ना इथे माहेरी राहू शकत होती ना पुन्हा तिच्या सासरी जाऊ शकत होती, जिथे तिला काडीचीही किंमत नव्हती. पण शीतलने मनामध्ये एक निर्णय घेतला होता. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी तिने आपली बॅग उचलली आणि खोलीतून बाहेर आली. तिच्या हातामध्ये बॅग पाहून तिची वहिनी खूप खुश झाली. ती मनात म्हणाली, चला एकदाची बॅद टळली. रोहन शीतलजवळ येऊन म्हणाला, तू अगदी योग्य निर्णय घेतला आहेस, पण एवढ्या सकाळी सकाळी का जाते आहेस? थोडा वेळ थांब, मी तुला सोडायला येईन. तेव्हा शीतल म्हणाली, नाही दादा, त्याची काही गरज नाही. तुम्ही समजत आहात तिथे मी जात नाहीये. तिचे बाबा म्हणाले, मग तू कुठे जाते आहेस? शीतल म्हणाली, माझ्या एका मैत्रिणीकडे. आई घाबरली आणि म्हणाली, अगं का, तू मैत्रिणीकडे का जात आहेस? शीतल म्हणाली, आई, तुम्हाला वाटते आहे तसे मी करू शकणार नाही. आता मला सासरी परत जायचे नाही आणि यापुढे मी त्या घरामध्ये राहूही शकणार नाही. आई घाबरून म्हणाली, पण तुला सासरी का जायचे नाही? शीतल म्हणाली, कारण तुम्ही सर्वांनी आणि माझ्या सासरच्या माणसांनी काल माझा एक मोठा भ्रम तोडला की मुलीला माहेर असू शकते, सासरसुद्धा असू शकते, पण त्या दोन्हीमधील कोणतेच घर तिचे स्वतःचे नसते. तिला सासरी काही वाद झाले ते हे सांगून बाहेर काढले जाते की हे घर तिचे नाही. आणि जेव्हा ती आपल्या हक्काच्या माणसांकडे आशेने माहेरी येते तेव्हा तिला असे बोलले जाते की माहेरी तर ती काही दिवसांची पाहुणी आहे आणि आई, पाहुणे तर काही दिवसातच निघून जातात ना, त्यामुळे आता माझीसुद्धा जाण्याची वेळ आली आहे. बाबा म्हणाले, काय मूर्खासारखी बोलत आहेस? तुला कोणी कुठेही जायला सांगितलेले नाही. तुला फक्त तुझ्या घरी तुझा संसार वाचवण्यासाठी जायला सांगितले आहे. तेवढ्यात तिचा भाऊ म्हणाला, हे बघ शीतल, तू प्रकरण उगाच जास्त वाढवू नकोस. आम्ही काय चुकीचे बोलत आहोत? शेवटी तू किती दिवस माहेरी राहणार आहेस? तुला येऊन 15 दिवस झाले तर मला किती जणांनी प्रश्न केला की तुझी बहीण माहेरी इतके दिवस का राहिली म्हणून. आईबाबांना देखील किती ऐकावे लागेल, याबद्दल काही विचार केला आहेस का? शीतल म्हणाली, दादा मी काय वाईट वागले म्हणून तुम्हाला माझ्यामुळे त्रास होईल? आणि दादा मला माफ कर, पण तू जेव्हा सीमा बहिणीला घेऊन पळून गेला होतास तेव्हा मलाही खूप लोकांनी प्रश्न केला, तुझा भाऊ आणि त्या बाजूच्या गल्लीतील मुलगी दोघे कुठे गेले आहेत म्हणून. पण तुला मी कधी सांगितले का मला ह्याने प्रश्न विचारला त्याने प्रश्न विचारला म्हणून? नाही ना. आणि तसेही लोक आहेत ती वाईटच बोलणार, ते लोक मला पोचणार नाहीत, त्यामुळे त्या बाहेरच्या लोकांची मी तरी विचार करत नाही. सीमा वहिनी म्हणाली, दादाला असे उलटून बोलताना काही कसे वाटत नाही? शीतल हसली आणि म्हणाली, वहिनी दादाला मी काहीही उलटून बोललेली नाही. आणि हो, तू त्या दिवशी काय म्हणत होतीस की कसे तरी तू सासरी राहतेस? का राहणार नाहीस तू कसे तरी सासरी? माझी आई घाण्याला जुंपलेल्या बैलाप्रमाणे किचनमध्ये राबत असते. हा तुझा नवरा घरात पैसे न देता आरामात बाबांच्या पैशांवर संसार करतो. तू कधीही माहेरी जातेस, कधीही येतेस, शब्दाने तुला कोणी बोलत नाही. खाणे पिणे ऐश करणे, महत्त्वाचे म्हणजे तुझा नवरा दारू पित नाही. तुझी चूक असली तरी आईलाच बोलेल. आणि याला जर तू कसे तरी सासरी राहतेस असे म्हणत असशील तर मलाही तसेच तुझ्यासारखे कसे तरी नांदायला खूप आवडले असते. आज शीतल पहिल्यांदा एवढी बोलली होती. सीमा मात्र रागाने लाल झाली आणि तिच्या खोलीत निघून गेली. दादा म्हणाला, तू असे का बोललीस सीमाला? इथे तुझा विषय सुरू होता ना? शीतल म्हणाली, खरंच कोणीतरी म्हटले आहे ते खरेच आहे की मी खरे बोलले की मिरच्या लागतात. असो, तर मी म्हणत होते की आता माझ्या मैत्रिणीकडे मी जाणार आहे, कारण आता मी माझ्या स्वाभिमानाला दुखवून ना इथे राहू शकते ना तिथे. त्यामुळे तुम्हा सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की मला जाऊ द्यात. तेव्हा रोहन रागात म्हणाला, ठीक आहे जा, आता तुला कोणीही थांबवणार नाही. मी सुद्धा पाहतो तू किती दिवस अशी एकटी राहणार आहेस. पण एक मात्र सांगतो, जेव्हा तुझी अक्कल ठिकाणावर येईल तेव्हा घरी परत ये. शीतल म्हणाली, दादा माझी अक्कल ठिकाणावर आली आहे म्हणूनच मी एवढा मोठा निर्णय घेतला आहे. असे बोलून शीतल जायला लागली. तिची आई तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होती, पण रोहनने सर्वांना त्याची शपथ घालून थांबवले. घराबाहेर शीतलची मैत्रीण नेहा तिची वाट पाहत थांबली होती. त्या दोघी कॉलेजपासूनच्या मैत्रिणी होत्या. नेहा बाहेरून इथे शिकायला आली होती. त्या दोघींनी 2 वर्ष एका लोकल वर्तमानपत्राच्या ऑफिसमध्ये काम केले होते. त्यानंतर शीतलचे लग्न झाले. नेहा एकटी एका भाड्याच्या खोलीमध्ये राहत होती. तिथेच आता ती शीतलला सोबत घेऊन गेली आणि तिला पाणी देत म्हणाली, शीतल, ह्या घराला स्वतःचे घर समज.
हे ऐकून शीतलच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. शीतलने आतापर्यंत तिच्यासोबत जे काही घडले होते ते सर्व नेहाला आधीच सांगितले होते. नेहा म्हणाली, शीतल, तू आता मागचे काहीही आठवू नकोस, तुला त्रास होईल. थांब, मी माझ्या मेसवाल्या काकूंना आता दररोज तुझाही डबा द्यायला सांगते. त्यानंतर काही वेळाने दोघीही जेवण करतात. जेवण केल्यानंतर दोघीही बाल्कनीमध्ये मोकळ्या हवेत येऊन बसतात. शीतल नेहाला म्हणते, नेहा, तू नसतीस तर माझे काय झाले असते. नेहा शीतलकडे पाहते आणि म्हणते, तू सुद्धा ना यार, हे सर्व बोलू नकोस. दुसऱ्या दिवशी शीतल नेहासोबत पुन्हा ऑफिसला जाऊ लागली, जे ऑफिस तिने 2 वर्षांपूर्वी लग्नामुळे सोडून दिले होते. तिथे ती नोकरी करत असताना छोटे छोटे लेख लिहायची. तिच्या चांगल्या स्वभावामुळे आणि कामामुळे तिला पुन्हा नोकरीवर ठेवले गेले. काही महिन्यात काम केल्यानंतर तिने घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला. खूप साऱ्या तारखा, खोटे आरोप सहन करून शेवटी तिला न्याय मिळाला आणि तिचा घटस्फोट मंजूर झाला. त्या दरम्यान तिला भेटायला तिचे आई-बाबा येत होते. कधी तिला समजवत होते तर कधी तिची चौकशी करायला येत होते, पण एकदाही तिचा भाऊ आला नाही. आता शीतलचे आयुष्य पूर्ण बदलून गेले होते. ती लग्नापूर्वी जशी राहत होती तशीच आनंदाने राहू लागली. त्यात तिच्या मैत्रिणीला तिला खूप मानसिक आधार दिला. अशीच वर्षे सरली. हळूहळू आयुष्यसुद्धा पुढे सरत राहिले. नेहाने तिचे ऑफिसमध्येच काम करणाऱ्या एका सहकर्मचाऱ्यासोबत लग्न केले. शीतलच्या लेखन प्रतिभेमुळे तिला एका मोठ्या वृत्तपत्राच्या ऑफिसमध्ये कॉलम रायटरची नोकरीसुद्धा मिळाली. तिला तिचे लेखन स्त्रीचे खरे घर कोणते यासाठी सर्वश्रेष्ठ लेखनाचा पुरस्कारसुद्धा मिळाला. शीतल नेहाला म्हणाली, नेहा, तू माझ्या प्रत्येक अडचणीमध्ये मला साथ दिली आहेस. Thank you so much for that. Neha म्हणाली, वेडी आहेस का? Thank you बोलून मला परके करत आहेस का? आणि हे सर्व तुझ्या कष्टाचे फळ आहे. तुझ्या कष्टाची सर्वात मोठी पावती म्हणजे तुझे स्वतःचे हे घर आहे. चल माझ्यासोबत. असे बोलून नेहा शीतलला घराबाहेर आणते आणि दरवाजावर लावलेल्या नेम प्लेटच्या पुढे उभी करते, ज्यावर लिहिले होते शीतल निवास. आणि तिला म्हणते, खरंच प्रत्येक मुलीने तुझा आदर्श घ्यायला पाहिजे, कारण जेव्हा तुझ्यासारख्या मुलींना ना सासरी आधार मिळतो ना माहेरी, तेव्हा त्या प्रत्येक मुलीने हिमतीने जगून दाखवले पाहिजे. खरंच तू ग्रेट आहेस शीतल. तू करून दाखवलेस की ना माहेरचे होईल ना सासरचे होईल, पण ज्यावर तुझा हक्क असेल ते घर तुझे होईल. हे ऐकून शीतल हसली आणि म्हणाली, हो नेहा, हे घर माझे आहे आणि हेच घर माझे आहे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.